10 दिवस बाप्पाची मनोभावे सेवा करून 10व्या दिवशी दुःखाने का होईना पण आपण आपल्या बाप्पाला निरोप देतो. दुसऱ्या दिवशी जाऊन जर आपण नदीचे काठ, समुद्रकिनारे पाहिले तर बाप्पाचा हात, पाय, तोंड हे सगळं वेगवेगळ्या दिशेला गेलेलं असतं. धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे बाप्पाची मूर्ती एकतर मातीपासून बनवून अंगठ्याच्या आकाराची असावी किंवा धातूची बनवलेली असावी. असं असताना 10 फूट, 12 फूट, 8 फूट एवढ्या मूर्त्यांचा हट्ट आपण का ठेवायचा आहे? मुळात अशी मूर्ती बनवून आपण बाप्पाच्या मूर्तीची विटंबनाच करतोय का? एकतर अशा मूर्त्या ब्रिजवरून खाली फेकल्या जातात, जहाजातून ढकलल्या जातात किंवा अक्षरशः गटारात विसर्जित केल्या जातात. आपले पूर्वज जरी हुशार नसले, शिकलेले नसले तरी ते आनंदाने मातीची मूर्ती बनवून शांततेत बाप्पाचं विसर्जन करत असत. पण आमची पिढी इतकी शिकलेली असून सुद्धा त्यांना याचं महत्त्व कळत नाहीये का? मग आम्हाला अडाणी म्हणावं लागेल का? ही बुद्धीची देवता आपल्या सगळ्यांना थोडी तरी बुद्धी देईल आणि पुढच्या वर्षी का होईना पण आपण आपल्या बाप्पाची मूर्ती मातीची बनवून तिचं शांततेत विसर्जन करू अशी मला अपेक्षा वाटते. बाकी आपण सगळे सुज्ञ आहातच. देवाची विटंबना करायची नसेल आणि संस्कृती वाचवायची असेल तर त्यामागचं विज्ञान समजून घेतलं पाहिजे, ना की नुसता धागडधिंगाणा.